दुपारच्या बातम्यांमध्ये पुन्हा एकदा स्वागत. परदेशी शिक्षणाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं विशेष बाब म्हणून पालिकेनं लसीकरण सुरू केलेलं आहे. मात्र Mumbai तील अशा केंद्रांवर विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची लसीकरणासाठी गर्दी झालेली दिसून येते. Ghatkopar च्या राजावाडी रुग्णालयात पहाटेपासूनच शेकडो विद्यार्थी लसीकरणाच्या प्रतीक्षेत उभे आहेत. यात Mumbai च्या बाहेरील विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणात आहेत. एकतर केंद्र कमी, त्यात Mumbai सह आजूबाजूच्या विभागातील विद्यार्थी देखील लसीकरणासाठी येत असल्यानं मोठीच गर्दी उसळलेली आहे. राजावाडी रुग्णालयातून लसीकरणासंदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
विदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष लसीकरणाची मोहीम राबवण्यात येत आहे आणि त्यासाठीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची गर्दी सुद्धा झालेली पाहायला मिळते. आपण आहोत आता Ghatkopar च्या राजावाडी रुग्णालयात. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी लसीकरणासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात या विद्यार्थ्यांची गर्दी झालेली आहे. जे विद्यार्थी आहेत ते फक्त Mumbai तलेच आहे असं नाही, तर इतर ठिकाणावरून सुद्धा आलेले हे विद्यार्थी आहेत, परंतु या ठिकाणी मात्र Mumbai तील विद्यार्थ्यांनाच प्राधान्य देण्यात येत आहे. सकाळपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या विद्यार्थ्यांची गर्दी झालेली पाहायला मिळते आहे. कालही या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती, आजही गर्दी आहे. काल जवळपास पाचशे जणांना लसीकरण करण्यात आलं होतं. सुरुवातीला शंभर जणांनाच देण्यात आलं होतं, नंतर गर्दी वाढल्यामुळे पुन्हा वाढवण्यात आलं होतं आणि हे पाहूनच आज या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे. आणि या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त लावण्यात आलेला पाहायला मिळतोय. एकंदरीतच जे विद्यार्थी आहेत ते विदेशामध्ये जाणार आहेत आणि त्यांना लसीकरण आवश्यक आहे, हे सगळे शिकण्यासाठी जाणार आहे आणि त्यासाठी ही गर्दी आहे. परंतु या ठिकाणी फक्त मोजक्या लोकांनाच रोज लसीकरण करण्यात येत असल्यामुळे ही गर्दी वाढत आहे. परंतु या ठिकाणी जे बाहेरचे येणारे लोक आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांना फक्त याच ठिकाणच्या म्हणजे Mumbai तल्याच विद्यार्थ्यांना हे लसीकरण देण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे ही मोठी गर्दी आहे. यांच्यासाठी सुद्धा कुठेतरी सुविधा होणं आवश्यक आहे, तरच हे विद्यार्थी विदेशात शिकण्यासाठी जाऊ शकतील. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेसह मनोज कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
बातमी डोंबिवलीतून आहे. डोंबिवलीतील महिलेच्या